रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक 13, धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझे हाती, हा अभंग पाहणार आहोत. भक्तो, अभंगानंतर तुकाराम महाराजांचा जन्म कसा झाला ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पाहूया अभंग क्रमांक 13. धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझे हाती, मज सोडावी दातारा कर्मापासून दुस्तरा, करीसी अंगीकार तरी काय माझा भार, जीवींच्या जीवना तुका म्हणे नारायणा. या अभंगाचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज नारायणाला उद्देशून म्हणतात, हे नारायणा, तू धर्माची मूर्ती आहेस, पाप आणि पुण्य तुझ्याच हाती आहे. दुस्तर अशा माझ्या कर्मापासून हे दातारा मला सोडव. तू जर माझा अंगीकार केलास तर माझा काय तुला भार होणार आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, नारायणा, तू माझ्या जीवीचे जीवन आहेस. असा हा सुंदर अभंग आपण अर्थासहित पाहिला. आता महाराजांचा जन्म परिचय थोडक्यात सांगते. तुकाराम महाराजांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाची भक्ती करीत होते. ही गोष्ट खरी असली तरी त्यांची भक्ती सकाम होती. त्यांची आषाढी कार्तिकीची वारी कधी चुकली नाही. अतिथी त्यांच्या दाराहून विनमुख परतून कधीही गेला नाही. घरची सावकारी होती तरी त्यांनी खोटा व्यवहार केला नाही की कधी अडल्या नडल्यांना फसवले नाही. आपला व परका असा भेद न करता ते वागत असे. अशा तऱ्हेने वागत असताना त्यांच्या वयाची 40 उलटली, पण घरात काही पाळणा हलण्याचे चिन्ह दिसेना. तेव्हा बल्लोबांनी व त्यांची पत्नी या उभयतांनी पांडुरंगापाशी गाराणे धरले. येता जाता उठता बसता क्षणोक्षणी ते विठ्ठलाला मनोमनी आळवीत असत. एका पांडुरंगाशिवाय दुसऱ्या कोणाचीही मात्र त्यांनी आशा धरली नाही. मग त्यांची निष्ठा जाणून एके रात्री बोल्होबांच्या स्वप्नात ब्रह्मा, विष्णू व शंकर यांनी दर्शन दिले. त्यांनी त्यांना वर मागण्याची आज्ञा केली असता त्यांनी पुत्र व्हावा अशी विनंती केली. त्यानंतर शंकर व ब्रह्मदेव यांनी सांगितले की त्यांच्या आशीर्वादाने एक एक पुत्र होईल. मात्र वैकुंठपतीने विचारले की मी तुला पुत्र देईन, पण तुम्हाला कसा पुत्र हवा तो सांगा. त्यावर बोल्होबांनी उत्तर दिले, देवा, मला पुत्र देशील तो वैष्णव असावा, विश्वाचा उद्धार करणारा असावा, तुझा परमभक्त असावा. जसा तू दामाशेट्टीला नामदेवासारखा पुत्र दिलास तसाच पुत्र मला हवा. तेव्हा रुक्मिणीपती बोलले की तथास्तु, तसाच तुला पुत्र होईल.
मग तिन्ही देव अंतर्धान पावले. जागा झाल्यावर बोल्होबाने पत्नी कनकाईला हे स्वप्न सांगितले. तिलाही मोठा आनंद झाला. पुढे त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव सावजी असे ठेवले. मग पुढे एकदा श्रीहरी वैकुंठात भक्तजनासह बसलेले होते. सनकादिनी मुनी, नारद, तुंबर, ध्रुव, भीष्म, पुंडलिक, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता, नामदेव, कबीर, आमाबाई, कान्होपात्रा असे असंख्य संतमंडळी दाटीवाटीने त्यांच्या भोवती बसली होती. श्रीहरीने सर्वांवर एक दृष्टी फिरवली आणि नामदेवांना खूण केली. त्यांना घेऊन तो एकीकडे गेले. मग नामदेवाला बोलले की दीनजनांचा उद्धार व्हावा यासाठी आपण वारंवार पृथ्वीवर अवतार घेत असतो, तरी आता अवतार घेण्याची पाळी तुमची आहे. शिवाय पूर्वी तू शतकोटी अभंगाची प्रतिज्ञा केली होतीस, ती सुद्धा अपूर्ण राहिली आहे, तरी ती पूर्ण कर आणि माझ्या भक्तीचा महिमा सर्वत्र वाढव. त्यासाठी हरिनामाची पानपोई घाल. तुझ्या साह्याला चारी मुक्ती आणि अष्ट महासिद्धी होत देतो, असे सांगून देवाने नामदेवाला आलिंगन दिले. नामदेवाने पुन्हा प्रश्न केला की अवतार कुठे, कोणत्या वंशात, कुणाच्या पोटी आणि केव्हा घ्यायचा तेही सांगा. देव म्हणाले की भारतवर्षात इंद्रायणी नदीच्या काठी देहू गावाचे नाव आहे. तेथे या विश्वंभराने भक्तीच्या बळावर मला स्थिर केले आहे. त्याच्या वंशातल्या बोल्होबाला त्यांना मी प्रसन्न होऊन वर दिला आहे, तरी तू तिथे जन्म घे. तेव्हा नामदेवाने विष्णूला नमस्कार केला व गर्भवती असलेल्या कनकाईच्या गर्भात प्रवेश केला. त्यावेळेपासून तिला हरिभक्तीचे डोहाळे सुरू झाले. 9 मास पूर्ण होताच कनकाईने एका सुंदर व गोजीरवाण्या पुत्राला जन्म दिला. दाईने जाऊन बोल्होबांना पुत्र झाल्याचे सांगितले. तेव्हा त्यांना मोठा आनंद झाला. 12व्या दिवशी बारसे करण्याच्या वेळी स्त्रीचे रूप धारण करून रुक्मिणी आली. मग सर्व स्त्रिया जमल्या. बाळाला पाळण्यात निजवला. रुक्मिणीने स्वतः पाळणा गायला. कनकाईने मुलाचे नामकरण तुकाराम असे केले. सवासण बायकांच्या ओट्या भरून त्यांना वाण दिली. बाळ दिसामासांनी वाढू लागले. असा महाराजांच्या जन्माचा परिचय आहे. तो हो, अशाच नवनवीन अभंगासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.